Nagpur Goa शक्तीपीठ महामार्गाला अनेक शेतकऱ्यांनी दिलं समर्थन, एकरी दोन कोटी रुपये देण्याची मागणी. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यवतमाळ इथे आले असता नागपूर गोवा महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी समर्थनाचे निवेदन दिले. शक्तीपीठ महामार्ग हा बारा जिल्ह्यांमधून जातोय. यामधील अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध नाही, तरी राज्य सरकारनं त्वरित शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला देऊन भूसंपादनाचं काम सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग हा शेतकऱ्यांच्या हिताचा आहे, महाराष्ट्राच्या विकासाचा आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्रातील काही राजकारणी या मार्गाला विनाकारण विरोध करीत असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होतोय. राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी राज्य सरकारला केली आहे. Bureau report, Marathi nine news, Yavatmal.